पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दक्षिण भारताच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान आज आंध्र प्रदेशात लेपाक्षी इथल्या वीरभद्र मंदिरात पूजा अर्चा करतील आणि देवदर्शन घेतील. दुपारी 3:30 वाजता पंतप्रधान श्री सत्य साई जिल्ह्यातील पलासमुद्रम इथं पोहोचतील आणि National Academy of Customs, Indirect Taxes and नार्कोटिक्सच्या नवीन संकुलाचं उद्घाटन करतील. पंतप्रधान भारतीय महसूल सेवेच्या सीमा शुल्क आणि अप्रत्यक्ष कर विभागाच्या 74व्या आणि 75व्या तुकडीचे प्रशिक्षणार्थी अधिकारी तसंच भूतानच्या रॉयल सिव्हिल सर्व्हिसच्या प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील. पंतप्रधान आज कोची इथं रोड शो देखील करणार आहेत. पंतप्रधान उद्या केरळमधील गुरुवायूर मंदिरात पूजा अर्चना आणि देवदर्शन करतील. त्यानंतर ते त्रिप्रयार श्री रामास्वामी मंदिरात पूजा आणि देवदर्शन करतील. आपल्या कोची दौऱ्यात पंतप्रधान 4,000 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या तीन मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करतील. यामध्ये कोचीनमध्ये शिपयार्ड लिमिटेडमधील न्यू ड्रायडॉक, कोचीन शिपयार्ड लिमिटेडची आंतरराष्ट्रीय जहाज दुरुस्ती सुविधा आणि कोची इथल्या पुथुवैन इथं इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या तेल कंपनीच्या एलपीजी आयात टर्मिनल या प्रकल्पांचा समावेश आहे.